नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपले मनापासून स्वागत.
लोणचं कैरीचं करण्यासाठी इथं मी एक किलो राजापुरी कैरी घेतलेली आहे. मी तुम्हाला म्हटलं ना की काळ्या सालाची आणि घट्ट कैरी घ्यायची. हे बघा, इथं मी दाबते तरी ती दाबली जात नाही, एवढी ती कडक आहे. आणि मुख्य म्हणजे त्याचा चीक पूर्ण काढायचा आहे. हा मी पूर्ण चीक काढून स्वच्छ धुवून घेतली आहे. कोरडी तुम्हाला दिसेल, अजिबात पाणी नाही आहे. आणि मुख्य म्हणजे खूप जण काय करतात की ही कैरी चिरतात किंवा फोडून आणतात. जर तुम्ही फोडून आणली तर ती मध्यमच फोडी फोडायच्या आहेत, कारण मग एखादी मोठी फोड असेल ना तर ती वाया जाते. खूप जण अर्धवट टाकून देतात. तर त्या मध्यम आकाराच्या फोडी करायच्या आहेत. घरी केल्या तरी मध्यम आकाराच्या फोडी करायच्या आहेत. फोडून आणलेल्या फोडी असतील तर ओल्या फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. घरी जर तुम्ही फोडी केल्या तर प्रश्नच नाही, आपण ही पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. आतला बाठा काढून टाकायचा आहे. आणि या कैऱ्यांना एक चमचा किंवा थोडंसं जास्त मीठ, एक चमचा हळद आणि तेल चोळून अशा ठेवून द्यायच्या आहेत. मी फक्त दोन तास ठेवल्या आहेत, त्यांना पाणी सुटलं आहे. आता खूप जण काय करतात, ते पाणी आठ दहा तास कैऱ्या ठेवतात आणि ते सगळं पाणी काढून टाकतात. पण आपण जर या कैऱ्या पूर्ण कोरड्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यांना आपण मीठ आणि हळद लावलेली आहे, मीठ आणि आंबटपणा त्याचं एकत्रीकरण झाल्यामुळे त्यांना पाणी सुटले, त्यामुळे त्या पाण्यामध्ये ते पाणी आहे तो रस आहे सुटलेला, ते काही पाणी नाही आहे. त्यामुळे मी तरी कैरीचं लोणचं घालताना कधीही ते पाणी काढून टाकत नाही, दोन तासाच्या वर ठेवतही नाही. आणि माझं लोणचं म्हणजे मी घातलेलं लोणचं कधीही खराब झालेलं नाही आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला ते पाणी काढून टाकायचं तर तुम्ही काढून टाकू शकता. मी तरी इथे पाणी काढलेलं नाही आहे.
मी डिस्क्रिप्शनमध्ये कैरीच्या लोणच्याचा एक किलो कैरीचं माप दिलेलं आहे. इथे मी फक्त तुम्हाला माझं लोणचं घालून झालं आहे दाखवण्यापुरतं मी इथे थोड्याच कैऱ्या घेतलेल्या आहे.
लोणच्याचा मसाला तयार करतानाचा माझा एक व्हिडिओ स्किप झाला आहे, डिलीट झाला आहे चुकून माझ्या हातून. तर मी आता ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालून मेथ्या घेतलेल्या आहेत आपण, त्या मंद आचेवर गुलाबी रंगावर तळून घ्यायच्या. कढईतल्या त्याच तेलात हिंग पावडर घालून परतून घ्यायची. हा हिंग आहे ना तो खडा हिंग मी कुटून त्याची पावडर केली आहे आणि ती चहाचे चार चमचे घेतलेली आहे. मेथ्या आणि हिंगाची पावडर एकत्र बारीक करून घ्यायची आणि वाटलेले मिश्रण एका खोलगट भांड्यात काढून घ्यायचं. त्याच त्याच्यामध्येच मोहरीची डाळ एक थोडीशी मिक्सरवर
पल्स मोडवर भरडून घेऊन बारीक करून घ्यायची आणि मेथी आणि हिंगाच्या मिश्रणात ती मिसळायची आहे आपल्याला. कढईतल्या थोड्याशा तेलात आपण तिखट पण परतून घेणार आहोत, मोहरीची डाळ पण थोडीशी गरम करून घेणार आहोत आणि मग एकत्र करायचे. तिखट हे ते मेथी आणि आपण हिंग आणि थोडीशी मोहरीची डाळ अशी भाजून घेतली ना की थो ते थोडंसं तेल उरतं, त्याच्यातच तिखट पण थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग सगळं हे एकत्र करायचं आहे. आता सगळा मसाला हाताने असा चोळून घ्यायचा आहे, सगळं एकजीव करायचं आहे, सगळं मिक्स करायचं आहे. मी ना ह्याच्यामध्ये आतपाव पोपटी रंगाच्या मिरच्या पण मिक्स केल्या आहेत, आवडतात म्हणून.
आता काय करायचं आहे माहिती आहे का, तेल मीठ लावून ठेव ठेवलेले आपण झाकून ठेवलेल्या कैऱ्यांचे तुकडे होते की नाही, त्याच्यावर हा सगळा मसाला हाताने नीट चोळायचा आहे. चमच्याने चोळा, हाताने पण सगळीकडे व्यवस्थित तो लागला पाहिजे. आणि एक कोरडी काचेची बरणी घ्यायची आहे किंवा चिनी मातीची बरणी घ्यायची आहे आणि बरणीच्या तळाला पाव वाटी मीठ घालायचं आहे. आता हे प्रमाण मी एक किलोचे देते बरं का, त्याप्रमाणे तुम्ही अर्धा किलोचं केलं, पाव किलोचं केलं तर त्याला तेवढ्यानी डिव्हाइड करून करा. आणि मसाला मिसळलेल्या कैरीच्या फोडी हाताने दाबून दाबून बरणीत भरायच्या आहेत आणि सर्वात वर परत थोडंसं मीठ टाकून बरणीचं झाकण घट्ट बंद करायचं आहे. दुसऱ्या दिवशी बरणीचं झाकण उघडून स्वच्छ डावाने लोणचं तळापासून हलवायचं आहे आणि परत घट्ट झाकण लावून पांढऱ्या शुभ्र मलमलच्या फडक्याने दादरा बांधून ठेवायचा आहे. म्हणजे ते झाकण ते झाकण लावलेली बरणी स्वच्छ कापडाने बांधून ठेवायची आहे. आता लोणच्यामध्ये एकदम फोडणी करायची आवश्यकता नाही आहे, तुम्ही ताजं लोणचं बाउलमध्ये काढून त्याच्यावर फोडणी ओतू शकता. पण फोडणी करताना डावभर तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोड्याशा मेथ्या घालायच्या आहेत, नंतर मोहरी, हिंगपूड आणि किंचित हळद घालून फोडणी तयार करायची आहे. इथं मी थोडंच लोणचं केलेलं आहे, ते काय महिनाभर पण पुरणार नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट जरा जास्त तेल घेतलं आहे तेवढ्या लोणच्याला आणि ते मी त्या बरणीतच ओतलेलं आहे. पण तुम्ही वर्षभराचं लोणचं केलं तर त्याच्यामध्ये लगेच तेल घालायची गरज नाही आहे, कारण खूप जणांना जास्त तेल खायचं नसतं. मग तुम्हाला हवं तेवढं बाउलमध्ये काढून तुम्ही फोडणी करू शकता. आणि जर एकदम घातलं तर ती फोडणी एकदम गार झाल्यावर बरणीमध्ये ओतायची आहे. डावानी लोणचं व्यवस्थित कालवायचं आहे आणि चार दिवसांनी परत ते हलवून व्यवस्थित झाकण बांधून फडकं बांधून बरणी बाहेर ठेवायचे. वर्षभर हे लोणचं टिकतं, कैऱ्या कुरकुरीत राहतात.
आणि मसाल्यामध्ये मूठभर साखर घातल्याने लोणच्याचा रंग टिकतो आणि मुरल्यावर ते खूप आंबट होत नाही. तसंच तिखट परतण्याकरता वापरलेलं तेल लोणच्याला पुरतं. तिखट परतून घेतल्याने लोणच्याला रंग चांगला येतो आणि ते खमंगही लागतं. आता काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगते की लोणचं हे चिनी मातीच्या बरणीत किंवा काचेच्या बरणीतही भरावं. जर वर्षभरासाठी तुम्हाला लोणचं करायचं असेल तर ते प्लास्टिकच्या बरणीमध्ये कधीही भरू नये. दुसरं म्हणजे साखर घातल्यामुळे त्याचा रंग छान येतो, करकरीत राहतात. मीठ भाजून घेतल्यामुळे ते कोरडं होऊन करकरीत राहण्यास मदत होते आणि तिखट परतून घेतल्यामुळे लोणच्याला खूप छान रंग येतो. वर्षभराच्या लोणच्यासाठी सुद्धा जास्त तेल वापरायची काहीही गरज नाही. जेवढं प्रमाण दिले त्या तेलामध्ये ते छान टिकतं.
जो आवडीनं खाणार त्याला Maithili's Foodstopमध्ये नक्की नवीन काहीतरी मिळणार. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.